नमस्कार, जय श्रीराम, Jai Rana. सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो की मी येणाऱ्या 2 ऑक्टोबर 2025ला, पहिलंच वर्ष आहे आपलं, आम्ही काही लोकांनी कल्पना सुचली की बाई समाज एक वर्षात एकत्र यायला पाहिजे, तर त्या धर्तीवर आम्ही 2 ऑक्टोबर 2025ला गिरजा माता गड म्हैसमाल येथे समाजाचं एक स्नेह मिलन किंवा महामेळावा म्हणा त्याला, असं आयोजित केलेलं आहे. तर आपण सर्व समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार या मेळाव्यासाठी यावे ही आपल्याला मी असे आवाहन कंवरसिंग बैनाडे करतोय. धन्यवाद.
राजपूत परदेशी समाजाच्या वतीनं 2 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी सकाळी 9 वाजता गिरजा मातागड म्हैसमाळ या ठिकाणी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून राज्यातील राजपूत परदेशी भामटा समाजाला एकत्रित येण्याचा एल्गार दिलेला आहे. दसरा मेळाव्याचं नियोजन समाजातील 20 प्रमुख संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन करण्यात आलेला आहे. हा दसरा मेळावा राजकारण विरहित असणार आहे आणि समाजातील प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या दसरा मेळाव्यामध्ये समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक समस्यांवर चर्चा करून अनेक समाजाच्या विकासासाठीचे ठराव हे संमत केले जाणार आहे आणि शासनाला पाठवण्यात येणार आहे. ह्या दसरा मेळाव्याचं प्रथम वर्ष असल्यामुळे तो यानंतर प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी घेण्याचं नियोजन या आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजन समितीकडून समाजाला एकजूट करून समाजामध्ये अनेक बाबीच्या बाबतीत प्रबोधन करून सामाजिक उन्नती झाली पाहिजे हा या मागचा मूळ उद्देश आहे. आम्ही जी समाजातली शिकलेली लोक आहोत, आम्ही समाजाचं काही देणं लागतं या भूमिकेतून समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी अशा प्रकारच्या समाज संमेलनाचं, समाज मेळाव्याचं आयोजन राजपूत परदेशी समाजाकडून केलं जातं. त्याच्यातलाच एक भाग म्हणून दसरा मेळाव्याचं आयोजन आहे. या दसरा मेळाव्यामध्ये गिरजा माता हे आमचं प्रेरणास्थान असल्यामुळे आणि ते पर्यटन स्थळ असल्यामुळे त्या ठिकाणी हा मेळावा घेण्यात यावा असं ह्या सगळ्या आयोजन समितीकडून ठरल्यामुळे तो मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व समाज बांधवांना, राजपूत परदेशी समाज बांधवांना आणि जे Maharana Pratap आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात त्या सर्व समाजप्रेमींना या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावं असं आम्ही या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं आवाहन करतो.
सुभाष मेहर, आयोजन समितीतला सदस्य, राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानचा उपाध्यक्ष.
समाजाच्या मागण्या आम्ही शासन दरबारी पोहोचणार आहोत. तरी माझं समाजाच्या बांधवांना विनंती राहील की मोठ्या संख्येनं तुम्ही या मेळाव्याला सहभागी व्हा आणि आपल्या समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी तुम्ही साक्षीदार व्हा.
सगळ्यांना नमस्कार, Jai Rana. मी अमरसिंग परदेशी, राजपूत चेतना मंच युवा अध्यक्ष व कार्याध्यक्ष, आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी म्हैसमाळ येथे राजपूत Pardeshi Samaj आयोजित महासंमेलन मेळावा हा समाजातील सर्व युवकांसाठी, युवतींसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. गेल्या 2 मेळाव्यामध्ये जे जे आपण सरकार दरबारी मागण्या केल्या होत्या त्याचे सरकारने आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आपलं आर्थिक महाविकास मंडळ हेही इथं स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर Maharana प्रतापजींचा गेल्या 20 ते 25 वर्षापासूनचा जो प्रश्न होता, प्रलंबित प्रश्न, Maharana प्रतापजींचा संभाजीनगरमध्ये अश्वरूढ असा पुतळा हवा होता, तोही या ठिकाणी गेल्या एप्रिल महिन्यामध्ये देशाचे राष्ट्रीय आपले नेते राजनाथ सिंगजी यांच्या उपस्थितीत भव्य स्थापना झाली आणि त्याचं उद्घाटन झालं. या प्रसंगी माझ्यासोबत युवक म्हणून सचिन कवाल साहेब आहेत, सुदामजी राजपूत आहे, जादू मेहर आहे, मनोज परियार आहेत, प्रसाद ठाकूर आहेत आदी सर्व लोक इथे माझ्यासोबत काम करत आहेत. आणि मी सर्व युवकांना आणि माझ्या युवतींना, बहिणींना यांना सगळ्यांना विनंती करेल, येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून युवकांची संख्या ही मेजॉरिटीने दाखवून समाजातील पुढील नवीन उपक्रमासाठी, नवीन मार्गासाठी आपण तिथून दिशा ठरवणार आहोत. यासाठी आपण सर्वांनी तिथे यायचं आहे. एक दिवस समाजासाठी आपल्याला द्यायचा आहे. मी कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि आता ह्या कमिटीमध्ये सदस्य म्हणून मी काम करत आहे. माझ्यासोबत असंख्य युवक आहेत, त्यापैकी सचिनजी कवाळ, सुदामजी राजपूत, मनोज परियार, प्रसाद ठाकूर हे आदी लोक बोलून माझे 2 शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, Jai Rana.
एक रुपया घेत नाही. जो आपल्या मनानं निर्णय दिला तर आम्ही आमचे सक्षम आहे सगळे काही करायला. काही लोकांनी त्या 14 मे 2023ला गालबोट घातलेलं होतं, तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. मी म्हणजे स्पष्ट बोलणार वक्तच आहे. आमचं हे व्यासपीठ कुठल्याही राजकीय
समाजातले अनेक लोक वेगवेगळ्या पक्ष संघटनांमध्ये काम करतात. त्यांनी वेगवेगळ्या पक्ष संघटनांमध्ये काम केलं पाहिजे ही आपली भूमिका आहे. परंतु समाजाचं काम करत असताना आपला पक्ष, आपली संघटना बाजूला ठेवून या समाज मेळाव्यामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही केलेलं आहे. आणि म्हणून हा कोणत्याही पक्षाच्या पक्षीय राजकारण बाजूला ठेवून या महामेळावा, या दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यानंतर प्राध्यापक भगवान सिंह लोबा यांना मी विनंती करतो. हा? बरं, ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.